आणि फक्त मी हिंदू आहे, हिंदू आहे, मी मर्द आहे, मर्द आहे असं बोलून काय होतं का? त्याला करायला लागतं. मनगटात ताकद असावी लागते आणि ती मनगटात ताकद बाळासाहेबांच्या सैनिकामध्येच असू शकते. बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले. ज्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना म्हणून तुम्ही युती म्हणून लढलात, युती म्हणून मतं मागितली, बाळासाहेब एकीकडे, मोदीजी एकीकडे, आणि हे सगळं चित्र तुम्ही लोकांसमोर घेऊन गेलात आणि मतं मागितली. सरकार मला सांगा कुणाबरोबर व्हायला पाहिजे होतं? दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना भाजपाचं सरकार व्हायला पाहिजे, परंतु स्वतःच्या मोहापायी मुख्यमंत्री बनण्यासाठी तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांची भूमिका सोडली, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचा विश्वासघात केला. मग भुमरे बोलले ते बरोबर आहे, मग खरा बेईमान कोण, खरा विश्वासघातकी कोण? आम्हाला जी दूषणं लावताय ती तुम्हाला लागू होतात, आम्हाला नाही. आणि म्हणून याचा देखील विचार करण्याची गरज आता गरज आली आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांचा अपमान संभाजीनगरची जनता सहन करेल का? कदापि नाही. आणि म्हणून आता बाळासाहेबांचा हिंदुत्ववाद एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला हिंदू द्रोही आहे. अशी लढाई या संभाजीनगरमध्ये होती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, एकच विचार, एकच पुकार, हिंदुत्वाचा जय जयकार या संभाजीनगरमध्ये दुमदुमल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून भुमरे आपले खासदार तर होणार आहे, बिलकुल खासदार तर होणार आपले भुमरे. अब भूल जाओ ऐरे गैरे नत्थू खैरे. आणि म्हणून भुमरे मामांना मत, भुमरे मामा तसा साधा वाटतो पण हुशार आहे खूप. मला म्हणाले भुमरेंना जेव्हा मी सांगितलं मंत्री बनवा, ते बोले भुमरे काय येत आहे? अरे बोलो भुमरे पाच वेळा आमदार झाले, तुम्ही एकदा आमदार झालेल्या माणसाला मंत्री बनवायला निघालात, पाच वेळा आमदार झाला त्याला मंत्री बनवलंच पाहिजे. या एकनाथ शिंदेने भुमरेला मंत्री बनवलं आणि आज सर्वसामान्य लोकांच्या गावागावामध्ये त्यांनी विकास नेला. आणि म्हणून भुमरेंना मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत, नरेंद्र मोदीजींना मत म्हणजे विकासाला मत. आणि म्हणून या ठिकाणी आज आपल्याला मी एवढंच सांगतो, हा मराठवाडा हा छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचं संभाजीनगर आहे. आज इथं आज शिवसैनिक, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, मनसे, आर पी I, RPI, Kawade गट, राष्ट्रीय समाज पक्ष, सगळे सगळे लोक, आणखी बरेच किती आहेत आणखी, सर्व पक्ष एकत्र आलेत. याचं कारण आपली भूमिका स्पष्ट आहे. आपण विकासाचा अजेंडा घेऊन चाललोय. दोन वर्षात आपण राज्यात केलेलं काम आणि दहा वर्ष मोदीजींनी देशात केलेलं काम याचा लेखाजोखा आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या देशाचे प्रधानमंत्री चोवीस तास काम करतात. आज पूर्ण जीवन त्यांनी समर्पित केलंय देशासाठी. आज या देशाला आज महासत्तेकडे नेण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. आज मी सांगतो, पूर्ण आज भारत बोलतो आणि जग ऐकतो अशी परिस्थिती आज निर्माण मोदीजींनी केली आहे. पूर्वी पाकिस्तान हल्ले करायचे, अरे आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये न्यायचे आणि आपले प्रधानमंत्री तेव्हाचे जायचे त्या युनोमध्ये सांगायचे त्यांना समजवा, बघा असं करताय. आता नाही, आता पुलवामा झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये बालाकोटला सर्जिकल करण्याची हिंमत आपल्या प्रधानमंत्री मोदीजींनी दाखवली. हा इतिहास आपल्या समोर आहे. आणि म्हणून देशाच्या सुरक्षेविषयी कुठली तडजोड कधी केली नाही. आणि म्हणून आज प्रधानमंत्री म्हणून मोदीजींचं नाव एकीकडे, आपल्याकडे नीती आहे, नियत आहे, निर्णय आहे, त्यांच्याकडे काय भ्रष्टाचार, करप्शन फर्स्ट, आपल्याकडे नेशन फर्स्ट, देशाचा विकास, देशाची प्रगती आणि देशातल्या सर्वसामान्य लोकांना जगण्यासाठी रोटी, कपडा, मकान देण्यासाठी योजना. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्या योजना केल्या ऐंशी कोटी लोकांना मोफत राश धान्य पाच वर्ष. काँग्रेसने सांगितलं गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटली का? गरीब हटला, गरिबी नाही हटली. दारिद्र्य रेषेच्या वर, गरिबीच्या वर तीस कोटी लोकांना प्रधानमंत्र्यांनी काढलं. त्याच्या हिंदू पण आहेत, मुसलमान पण आहेत, शीख पण आहेत, ईसाई सगळे आहेत. ऐंशी कोटी जनता मोफत राशन घेईल, आयुष्मान भारत पाच लाखाचा फायदा घेईल, आपली महात्मा ज्योतिबा फुले पाच लाखाचा फायदा घेईल, महिला सक्षमीकरण योजना, बचत गट, याच्यामध्ये फक्त आपण आपल्या मराठी लोकांना, हिंदू लोकांना देणार आहोत का? याचा फायदा सगळ्यांना होणार आहे. आपण त्याच्यामध्ये काही भेदभाव ठेवला नाही, सगळ्या योजना सगळ्यांसाठी. परंतु काँग्रेसने फक्त वोट बँक म्हणून मुसलमानांना वापरलंय. मुसलमान गरीब गरीब राहायला पाहिजे, आणि म्हणून आज हिंदुत्वाचा नारा आपण बुलंद करत असताना या ठिकाणी बाळासाहेबांनी गर्व से कहो हम हिंदू है हा नारा दिला, पुऱ्या देशामध्ये दुमदुमला. आज बोलण्याची हिंमत आहे तुमची? कारण मोदीजी म्हणाले ही नकली शिवसेना, असली शिवसेना कोण आहे? धनुष्यबाण कुणाकडे आहे? बाळासाहेब धनुष्यबाण तुमच्याकडे आहे, बाळासाहेबांचे विचार तुमच्याकडे आहेत आणि बाळासाहेबांची भूमिका तुमच्याकडे आहे. बाळासाहेब म्हणाले होते काँग्रेस याला दूर ठेवा, माझी काँग्रेस होऊ देणार नाही आणि जेव्हा होईल तेव्हा मी माझं दुकान म्हणजे शिवसेना बंद करेन. त्याच काँग्रेसला तुम्ही डोक्यावर घेऊन सरकार बनवलं. काय मिळवलं? माणसं घालवली, सरकार घालवलं, सत्ता घालवली, विचार घालवले. तुम्हाला विचार नको, तुम्हाला धनुष्यबाण नको, शिवसेना नको. शिवसैनिकांचं खच्चीकरण होत असताना उघड्या डोळ्याने तुम्ही पाहिलं आणि तुम्हाला माहित नसेल यांना फक्त काय पाहिजे. मगाशी भुमरे म्हणाले ते तिकडे पाठवायला लागतं ना मातोश्रीवर, ते खरं आहे. अरे आपल्या शिवसेनेच्या शिवसेना आपल्याला मिळाल्यानंतर शिवसैनिकांच्या घामाचे पैसे, शिवसैनिकांच्या मेंबरशिपचे पैसे, सभासदत्वाचे पैसे पन्नास कोटी रुपये या उबाठाने काढून घेतले. माझ्याकडे आला पत्र, मी म्हणालो यांना ताबडतोब देऊन टाका, यांना बाळासाहेब नको, धनुष्यबाण नको, शिवसेना नको, यांना पाहिजेत पैसे.
अशा लोकांना आपण मतदान करणार करणार? आपण सांगितलं आम्हाला तुमची संपत्ती नको, प्रॉपर्टी नको, आम्हाला बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती, हेच आमचं ऐश्वर आहे, बाकी आम्हाला काही नको, अशी भूमिका जाहीर आपण घेतली. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी ही निवडणूक ही फक्त भुमरेंची नाहीये, ही निवडणूक संभाजीनगरची नाहीये फक्त, ही निवडणूक या देशाचा नेता निवडण्याची, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. संभाजीनगर हे हिंदुत्वाचं ज्वलंत स्फूर्तिस्थान आहे, हे संभाजीनगर हिंदुत्वाचं शक्तिपीठ आहे. आणि म्हणून या संभाजीनगरमध्ये सात बारा जो आहे तो हिंदुत्वाचा आहे. आणि म्हणून शिवसेनेचा सात बारा हा फक्त बाळासाहेबांच्याच नावाने आहे, तिथं दुसऱ्या कुणाचंही नाव लागू शकत नाही. आणि म्हणून नकली लो-, लोकांना इथली जनता बाराच्या भावात काढल्याशिवाय राहील का? राहील का? त्यांच्याकडे तत्व नाही, निष्ठा नाही, फक्त स्वार्थ आणि लालसा, फक्त पैशाची भूक. काय म्हणतो आपण? Only incoming, no outgoing. फक्त लेना बँक आहे, देना बँक नाही. या व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांना माहित आहे काय कशा निवडणुका आपण लढवतो, कसं आंदोलन करतो, कसं आपण स-, सत-, अ, पक्ष चालवतो, हे सगळं आहे. आणि म्हणून यांच्याकडे ना बाप बडा ना भैया, सबसे बडा. तुमचा आवाज शांत काय संभाजीनगर? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हा, अरे जान आपल्या संभाजीनगर म्हणजे ज्वलंत हिंदुत्वाचा अंगार आहे.
आणि म्हणून जे हिंदुत्वाचं नाव घेत होते त्यांचं काय झालं आता बघितलं आपण. आणि म्हणून या मराठवाड्यामध्ये मराठा समाजाला देखील आरक्षण देण्याचं काम या एकनाथ शिंदेच्या सरकारने दिलं. दहा टक्के आरक्षण देणार म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ जाहीरपणे आपण घेतली होती. सगळे माझे मंत्री आमदार इकडे आहेत. विशेष अधिवेशन आपण घेतलं आणि त्या अधिवेशनात दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार आपण दिलं. कुणबी समाजाला धक्का न लावता, इतर कुणाचंही कमी न करता. आणि ज्यांना द्यायची संधी होती त्यांनी इतक्या वर्षात दिलं नाही. त्या समाजाच्या जीवावर मोठे नेते झाले, मंत्री झाले, सरकार बनवली, परंतु मराठा समाजाला वंचित ठेवलं. ते काम आपण केलं आणि म्हणून ते आपण लोक आज म्हणतायत हे टिकणार नाही. अरे तुम्हाला द्यायचं होतं तेव्हा दिलं नाही आणि आम्ही दिलं. मी, देवेंद्रजी, अजितदादा यांनी सगळी मेहनत घेऊन हे दहा टक्के आरक्षण दिलं. तुम्ही का टिकणार नाही याचं कारण सांगा आणि का टिकल, कसं टिकेल याचं कारण मी सांगतो. हे आव्हान आहे माझं. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हती, मिळत होती पहिली. ती मागणी झाल्यानंतर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळू लागली. आज आपण पार तेलंगणापर्यंत त्याचे सगळे पुरावे शोधतोय. आज आपल्याला आणखी मी सांगतो की मराठा समाजाला न्याय देत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय आपलं सरकार करत करणार नाही. आणि हे न करता एवढ्या लवकर मराठा आरक्षण दिलं कसं, हा प्रश्न त्यांना पडला. त्यांना विश्वास नव्हता. त्यांना वाटलं आचारसंहिता लागेल, मग सरकार म्हणेल आचारसंहिता लागली. परंतु दिलेला शब्द पाळणारा हे सरकार आहे. दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. एकदा कमिटमेंट केली म्हणजे कमिटमेंट केली. एक बार जो कमिटमेंट किया तो फिर खुद की भी नहीं सोच सुनता, ये एकनाथ शिंदे का काम है. आणि म्हणून आज जे दुसरे पण जे काही प्रश्न आहेत सगळे सोयरे आणि इतर, ते देखील त्याच्यावर देखील काम चालू आहे सरकारचं. इतर कुठल्याही ओबीसी इतर समाजाला नुकसान न करता सकारात्मक दृष्टीने प्रत्येक प्रश्न, प्रत्येक समाजाचा प्रश्न हे सरकार सोडवल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द संभ्रम पसरवतायत सगळे लोक, त्याला बळी पडू नका. मराठा समाज, मराठा बांधव भगिनी, आपल्याला मी एवढंच सांगतो, दिलेल्या शब्दाला जागणार हे सरकार आहे. आणि म्हणून आपल्या लोकांची माती भडकवण्याचं काम काही राजकीय पुढारी करताय, त्याच्यापासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे. आज मी मला म्हणतात मनोज जरांगे पाटील यांच्या तुम्ही स्टेजवर गेले, त्यांना भेटायला गेले, अरे तो एक सम-, या समाजासाठी त्यांनी लढा उभा केला, समाजाला न्याय देण्यासाठी लढा उभा केला, त्याने कुठली राजकीय भूमिका या ठिकाणी घेतली नाही आणि म्हणून सरकारने त्याच्या दोन मागण्या देखील पूर्ण केल्या ज्या समाजाच्या होत्या, समाजाच्या हिताच्या होत्या. आणि म्हणून जो समाजासाठी काम करेल, जो समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करेल, तो कोणी असू द्या, त्याच्या मागे सरकार उभं राहील. आणि म्हणून समाज हित हेच आमचा आणि या प्रत्येक समाज या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीचे लोक राहतात, बारा बलुतेदार राहतात, ओबीसी राहतात, एस सी राहतात, एस टी राहतात, सर्व धर्मीय राहतात. आणि या सर्व लोकांना हे सरकार आपलं आहे अशी भावना निर्माण करण्याचं काम आम्ही केलंय. आणि म्हणून आम्ही घेतलेला जो निर्णय, हा निर्णय जर आम्ही घेतलेला निर्णय, एकनाथ शिंदेने घेतलेला निर्णय योग्य नसता तर तुम्ही एवढ्या संख्येने आला असता, तुम्ही पाठ फिरवली असती, तोंड फिरवलं असतं. परंतु या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलंय. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माझ्या माता भगिनींचं. शेतकऱ्याला सहा हजार रुपये केंद्र, सहा हजार रुपये राज्य. पीक विमा योजना एक रुपयामध्ये कधी मिळाली होती? अब्दुल सत्तार मंत्री होते, त्यांच्या काळात सुरू झाली. महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत कधी मिळाली होती? आज पतिदेव सांगतात, जा बाबा तू जा, अर्ध्या तिकिटात बाजारहाट करून ये. आज एस टी पण तुमच्यामुळे फुल झाली आहे. तोट्यात असलेली एस टी फायद्यात गेली आहे. महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण घेतोय. बचत गट योजनेला आपण दुप्पट निधी देतोय आणि बचत गटाला सक्षम आपण करतोय. लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली. केंद्राने लखपती दिदी केली, ड्रोन दिदी केली, आपण लख-, लेक लाडकी लखपती केली. अठरा वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात एक लाख रुपये जमा होणार. या योजना आपण करतो. वयोश्री योजना ज्येष्ठांसाठी करतोय. डीबीटी डायरेक्ट त्याच्यामध्ये डीबीटी त्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत.
आणि म्हणून हे सगळं पोटदुखी आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, वेडे पिसे झाले, सगळीकडे आपल्याला प्रतिसाद मिळतोय. बांधवांनो आणि भगिनींनो, मी आपल्याला सांगतो.